Hey hi guys, welcome to my YouTube channel. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत जरा, तुम्ही काय सबस्क्राईब करत नाही, हा आपला रोजचा डायलॉग असतो. तर मग चला सबस्क्राईब करा. तर चला पुढे जाऊया. तर सकाळसाठी ना फ्लावरच राहिली होती भाजी घरात, म्हणजे होती भाजी वेगळी, पण शिमला मिरची काय आवडत नाही, फ्लावर पण आवडत नाही, पण ती खराबच चाललेली. म्हटलं चला सोलून घेऊया. आणि सोलता सोलता इकडे गप्पा पण हानीत होते, कारण म्हणजे फक्त वेदा आपला हावभाव बघा <laughs> लय खतरनाक असतात आपले हावभाव. आपण रागातही असं असतो आणि नॉर्मल पण असंच असतो. काय माहिती का लोकांना वाटतं का ही लय रागात असं, असं काय नसतं आपलं नॉर्मल पण मी असेच बोलते. तर अशानंतर चालले होते कोणत्या तरी टॉपिकवरून गप्पा चाललेले, कारण की गावाला I think गावाला आहे ना ड्रोन फिरतात ते वाटतं नाही का, चोऱ्या चालल्यात ना त्या त्याच्याविषयीच काहीतरी गप्पा चालल्या होत्या आमच्या. आणि त्याच्याच गप्पा चालता चालता टी व्ही पण बघत होतो आणि भाजी पण साफ करत होते. म्हटलं अरे व्हिडिओ चालू केला आहे का मी, त्याच्यानंतर मी इकडे लक्ष केलं पण चालू होता व्हिडिओ. आणि त्या तिकडे आमच्या स्पीडोचं घर आहे, म्हणजे स्पीडोला त्याच्यामध्ये सोडला होता, एक खाली सोडला ना तो आहे ना कुठं पण हरवून जातो, त्यामुळे परत शोधायला ना खूप त्रास होतो. त्यामुळे मग मी त्याला आहे ना त्याच्यामध्ये ठेवून दिला होता सध्या तरी. त्याचं ते घर आणलं होतं पण त्याच्यात तो बसत नाही, तरी पण म्हटलं बघू नाही तर मग आपला फिश आणता येतील दोन. पाळ पाळायचं काहीतरी आपलं टाइमपास म्हणून, टाइमपास नाही म्हणलं आवडतं पाळायला म्हणून मांजर पाळायची, पण मला त्याचं वाटतं की स्पीडोला त्याच्या जरा भीती आहे ना, म्हणून मग मी मांजर पाळायचं कॅन्सल केलं. नाही ॲक्च्युली मला मांजरच घ्यायची होती, पण मग स्पीडो आणला, मग त्यामुळे मी मांजरचं कॅन्सल केलं. बघू मी डॉग बघते, जर स्पीडोला जर डॉगपासून काही खतर नसेल तर मी एक डॉग घेणार आहे, दोघांना खेळायला मस्तपैकी, दोघंजण खेळतील ह्या प्रकारामध्ये. तर त्यानंतर मग मी इकडे भा ना मोबाईल ना इकडे जवळ धरला होता जरा, आणि फ्लावर निशित होतं हे काळं होतं ना, हे मी नंतर काढ मग नंतर मला दिसलं, आता हे मोबाईलमध्ये दिसतंय पण ते नंतर मला दिसलं तर मग ते मी काढून घेत घेणार होते. म्हणजे सकाळची ना भाजी साफ करायला टाईम नसेल, मग आपल्याला टाईम असला तर मग मी ना संध्याकाळचीच भाजी ना साफ करू शक्यतो मी संध्याकाळचीच भाजी साफ करून घेते. तुम्ही कधी करता नक्की सांगा मला. त्याच्यानंतर ना सकाळी ना मी हे कोबू बनवला होता आणि तो थोडासा राहिलेला होता, त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड केलं होतं. म्हटलं काहीतरी बनवावं, तर थोडंसं बेसन पीठ मी ॲड केलं होतं, मीठ ॲड केलं वरनं, आणि त्याच्यामध्ये ना सगळे मसाले टाकले. मग पहिलं म्हटलं थालीपीठ बनवावं, पण म्हटलं नको, थालीपीठ कॅन्सल केलं मी. आणि सगळं मग मीठ वगैरे टाकून मसाले वगैरे टाकून मग त्याची भजी काढणार होते. तर मग त्याच्यासाठी आहे ना मी आहे ना सगळं मिक्स करून थोडं पाणी ओतून आणि त्याच्यामध्ये ते मिक्स करून घेतलं. तेल ऑलरेडी हळद पण होती, तर मी थोडीशी त्यामध्ये हळद टाकलेली होती. आणि असं जर ते असं आपण फेकूनच देणार होतो, जर हे अशा वस्तू जर आपण अशा प्रकारे जरी खाल्लं तरी होऊन जातात ते, कारण की शक्यतो कोबी फ्लावर कोणी खात नाही, तर याची भजी करून दिली तरच खातात ते. मग मी तर खाते, मला तशी कच्ची आवडत नाही, तर मग कच्चीच कोबी तर मला कच्चाच आवडतो. तर मग मी सगळे ना पाणी वगैरे टाकून सगळं मिक्स करून घेतलं. कोणी म्हणते ना कशी हाताने मिक्स करते, पण ठीक आहे, हाताने मिक्स केल्याशिवाय चव काही येत नाही.
भाग म्हणजे कोणत्या पण याला लोकांना खराब वाटतं, मग खातो तर हातानेच ना, चमचे तर आजकालमध्ये आलेत. तर मग अशा प्रकारे सगळं मी मिक्स करून कढई ठेवले. कढईला इग्नोर करा, कारण की आपली कढईच तशी तशी म्हणजे मी घासली मी पण ती तेवढीच निघाली मला. त्याच्यामध्ये ना तेल टाकलं आणि ही कढई ना लगेच तापते, म्हणून मी ना काय तळायचं असलं की हीच कढई घेते, कारण की ती पाच मिनिटामध्ये लगेच तापून जाते. तर मग मी तेल ओतून किटली बाजूला ठेवली आणि त्याच्यावरती ते काय होतं पिशवी ती पण ठेवून दिली. आणि मस्त चमचा घेतला, चमचा काढायला नाही हां हां चमचा बिमचा नाही काढायची ना, स्टाईल नाही मारायची. तर एक प्लेट घेतली होती आणि घेतलं ते आपलं मिक्स केलेलं मध्ये भाकरी मी करून घेतलं. तिकडे टोपल्या तुम्हाला दिसेल भाकरी मी करून घेतलेल्या होत्या. तर मग मी थोडं थोडीशी ना भजी काढून घेतली, कारण की असं फेकून देण्यापेक्षा असं खाल्लं कधी पण चांगलं, म्हणून ना मी ते बनवत होते. आणि तुम्हाला आवडतात का नाही कोबीची भजी मला सांगा, नाही तर तुम्ही म्हणसाल मंचुरियन मंचुरियन नाही, बेसन पीठ टाकलेलं, कॉर्नफ्लोअर नव्हतं टाकलं मी, म्हणजे मंचुरियनचं जे मिश्रण आहे ते नव्हतं टाकलं मी, फक्त बेसन पीठच टाकलं होतं. आपलं स गरिबांचे मंचुरियन म्हणता येते यांना. तर अशा प्रकारे हां गरिबांचे मंचुरियन मस्त नाव आठवलं, हेडलाईट आता हीच गरिबांचे मंचुरियन खाल्लं आहे का कधी तुम्ही? तर अशा प्रकारे मी सगळ्यांना काढून घेतलं पटापट आणि तेल त्याच्यावरती फिरवलं. आणि काही झालं कधी पण ना तेल माझ्या अंगावरती उडतंच, काय माहिती का उडतं, म्हणजे थोडं तरी उडतंच अंगावरती तेल, ॲक्च्युली भाजत नाही पण उडतं, हा असा नियमच आहे वाटतं तेलाचा माझा. तर मग मी ते पलटत होते, पलटा प म्हणजे आणि कढईला ना पकडूनच पलटायला लागतं, कारण की ती कढईला ना धरायला पण नाही आणि ती सटकते ना गॅसवरनं पण, म्हणून मी ना तिला सगळे ना असं नाही का सगळी ती भजी चिटकली होती ना खाली, त्याला जरा हलवली आणि मस्त अशी भा तळून घेतली आणि फुलच फ्लेम ठेवला होता. आणि कमी ठेवलं की मग ते त्याच्यात तेल जास्त सुकून घेतो, म्हणून मी ना कमी नाही ठेवत, जास्तच ठेवते. तर अशा प्रकारे उडाला अंगावर तेल, आ माझं हे आहे काय आमचंच आहे हा. आणि मग त्याच्यानंतर आहे ना असे सगळे भाजून वगैरे घेतलेली होती, हे करून घेतलं आणि मी चाल तळायचं काम चाललेलंच होतं. तर मग ते तळून वगैरे घेतलं भाजून, म्हणजे नाही का गॅस फुल होतं. काय बोलावं कधी कधी हा पण विचार येतो, काय बोलावं एवढ्या मोठ्या व्हिडिओमध्ये ना, तो पण मानदार टेन्शन असते, माहीत नाही काय ते. तर मग अशा प्रकारे ही झालेली होती, जास्त जळली जळाली होती थोडीशी, जास्त पण नाही पण जळाली होती. तर आता काय बोलावं चला, तुम्हाला काय सुचत असेल तर बोला, बोला म्हणजे सांगा तुम्ही आम्हाला. तर मग कमरा बिमरा हात देऊन आपलं काम चाललेलं असतं. तर कधी यायचं आहे काढायला, तर हां आता मी त्यांना तेल थोडंसं नितळून यांना काढून घेतलेली होती. आणि चेहऱ्यावरती बारा वाजलेले असतात, कारण की काही ना काहीतरी डोक्यामध्ये घनघन चालूच असते. सुख कुठं टेन्शनच असतं माणसाला नुसतं नुसतं. जाऊ द्या, इग्नोर. आणि अशा प्रकारे आपली भजी झालेली होती. आणि त्याच्यानंतर राहिलेली पण मी पटापट अशी काढून घेतलेली होती, थोडीच राहिली होती ती पण अशी पटापट पटापटमध्ये काढून घेतली.
काढून वगैरे घेतले आणि तळत होते. अवघड आहे बोलायचं म्हणजे ना, खरंच अवघड आहे. कधी कधी वाटतं का काय एवढा मोठा ब्लॉग बनवते मी, का माहीत का, बघत तर कोणच नाही, पण फक्त बनवून घेतली. कारण की जास्त गॅस पण जाळणं चांगलं असतं, बचत सेविंग करतो आम्ही. तर मग ते सगळे भजी हे काढून घेतली मी त्याच्यामध्ये. आणि तीच कढईमध्ये ना जास्त तेल होतं, मग मी प्लेटमध्ये ओतून घेतलं आणि गॅस बंद होती आणि कढई पण तापलेली होती ना. मग मी काय केलं, त्याच्यात तेल काढून घेतल्यानंतर त्याच्यात सगळं थोडे थोडेसे मसाले टाकले, म्हणजे पातळ कालवण बनायचं त्याच्यासाठी मी मसाले टाकले. घरी केलेला मसाला, मिरची पावडर भरपूर अशी, हां तिखटाला काय जो कमीच नसते आपल्याकडं. आणि मग हळद, हे सगळं टाकून ना सगळं ठेवून दिलं. आणि त्याच्यानंतर मी ना थोडंसं त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं. आणि मग ते मीठ ॲड करून झाल्यानंतर आहे ना थोडंसं मी गॅस आहे ना मध्ये चालू केला. आणि गॅस चालू केला का तो लगेच ऑलरेडी कढई तापलेली होती आणि गॅस पण फा फुल असं लगेच तापून होते सगळं हलवून वगैरे घेतलं. असं नाही का जरा खरपूस मसाल्यानं भाजतपर्यंत मी त्याला हलवून वगैरे घेतलं. अशा प्रकारे काहीतरी त्याची तरी झालेली होती, म्हणजे मसाला झालेला होता. आणि मग कढईने धरला आहे बघा अशा, आता नाही दिसलं तर असं बघा आहा. आणि त्याच्यात एक ग्लास ना पाणी ओतलं आणि झटपट असं बनवणारं कालवण होतं, कारण की टाईम खूप झालेला होता, भजी काढले त्यामुळे आपला टाईम तिथे गेला. तेव्हा मी झटपट असं कालवण केलेलं होतं. आणि हे उकळी आल्यानंतर त्याच्यात दोन अंडी मी फोडून टाकलेली होती. माझं अंड्याचं कालवण होतं आमच्याकडे, तर मग ते अंडी ना कच्चीच अंडी त्याच्यामध्ये फोडून टाकायचे. <clears throat> तुम्ही ॲक्च्युली तळून पण त्याच्यामध्ये मिक्स करू शकता, पण मी फोडून टाकलेली होती आणि डायरेक्ट फोडून टाकायची ती, तळत बिळत काय बसायचं नाही. आणि फोडून जराशी हलवून घेतलं आणि म्हणजे नाही का ती एका जागी हे नाही व्हावं म्हणून जराशी फुटावं म्हणून ते हलवून घेतलं, जास्त पण नाही हलवायचं. आणि काही हलवल्यानंतर ना उकळी येऊन अशा प्रकारे काहीतरी झालेलं होतं. आणि मस्त असं दिसत होतं, चिकन चिकनसारखंच दिसत होतं, पण हे चिकन नव्हतं, अंडं होतं. तर त्याच्यावर मस्त अशी ना हिरवीगार अशी कोथिंबीर मी त्याच्यावर ॲड केलेली होती ना, असं चमचमीत चटकदार असं अंड्याचं कालवण झालेलं होतं. त्याच्यानंतर जेवायला बसले, थोडासा असा भात होता, अंड्याचं कालवण होतं, भाकरी होती मस्तपैकी, लोणचं होतं. कोण कोण हा लोणचं खाता, आपण कशाबरोबर लोणचं खाऊ शकतो. आणि टी व्ही तर काय चालूच होती. आणि बाजरीची भाकर होती, कांदा होता, भजी होते, असा प्रकारचा आपला मेनू होता. मेनूला काय तोटाच नसतो, बनवाय मूड असलं आपण सगळं बनवू शकतो, मूड नसल्यावर हा मसाले भात पण घालायचा कंटाळा येतो, माहीत नाही का. मुडावरती काम असतं, मुडी मुडी म्हणता येईल आपल्याला. तर आपण.